कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं आहे, कधी करायचं आहे या संदर्भातील सगळी माहिती आज सांगणार आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, मला म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर बघा, गुरुचरित्राचे पारायण हे 7 दिवसांचं असतं आणि 8व्या दिवशी त्याची सांगता करायची असते. जर तुम्ही एक दिवसाचं करणार असाल तर तुम्ही ते फक्त दत्तधामाच्या ठिकाणी जाऊन करू शकता. म्हणजे कुठले धाम ते, एकतर नरसिंहवाडी कोल्हापूरला आहे ते, त्र्यंबकेश्वर, गाणगापूर, पिठापूर या ठिकाणी तुम्ही जाऊन ते करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, पारायणचे नियम. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर नियम पाळावेच लागतात. मग हे करू का ते करू का असं चालणार नाही. तुम्हाला जर नियम पाळायचा असेल तरच पारायण करा, नाहीतर लांबूनच हात जोडा. कारण बऱ्याचदा असं होतं की पारायण करताना मासिक धर्माला तर काय करू, तर गडबड गोंधळ होते. तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही केंद्रात पारायण करता तर तेव्हा तिकडे केंद्रात कोणी तर वाचून घेतं, पण घरात कोण वाचून घेणार आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथ हा स्वामीचरित्र सारामृतासारखा अजिबात नाही की बाबा आपण 4 दिवस वाचलो आणि मासिक धर्माला तर ते 4-5 दिवस झाल्यानंतर आपण कंटिन्यू करू, तर असं बिलकुल करायचं नाही आहे. ते वाचनामध्ये खंड करायचं नाही आहे. ते कंटिन्यू 7 दिवसात तुमचं वाचन पूर्ण व्हायलाच पाहिजे. जेव्हा पारायण करणार आहात तेव्हा तुम्हाला तो 7 दिवस ग्रंथ जिथे तुम्ही वाचायला बसणार आहे तिथून तुम्हाला तो हलवायचा नाही. याच्यामध्ये सगळे नियम आहेत ते तुम्हाला मी सांगते. तर बघा, हा जो ग्रंथ आहे म्हणजे गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो 5वा वेद मानला गेला आहे आणि खूप मोठा ग्रंथ आहे, अलौकिक असा ग्रंथ आहे आणि याचे अनुभव येतात म्हणजे येतातच, भरपूर जणांना आलेला आहे, तुम्हालाही येतील. तर बघा कसं होतं की ज्या ज्या घरात गुरुचरित्राचं पारायण होतं त्या त्या घरात भूत प्रेत पिशाच बाधा, त्याच्याबरोबर किती प्रकार वास्तुदोष असतो. जेव्हा तुम्हाला वास्तुदोष असे काही उपाय सांगितले जातात. त्याचबरोबर दर महिन्याला एक गुरुचरित्र असे 7 गुरुचरित्र क्रमशः ज्या घरात होतात त्या घरात कधीच वाईट संकट बाधा कटकटी नकारात्मक कधीच येत नाही, असा हा दिव्य ग्रंथ आहे. तर बघा, आता गुरुचरित्र ग्रंथाच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्रे यांना चपाती खाऊ घालायचे. म्हणजे काय, एक गाय आणि 4 कुत्रे. आता काही काही ठिकाणी कुत्रे मिळत नाहीत, गाय मिळत नाही, तर त्यांच्या नावाचं बाजूला करून ठेवा, कुठला तरी प्राणी कुठला तरी पक्षी येऊन ते खाऊन जाईल. दुसरा नियम बघा, आपण जेव्हा ग्रंथ वाचतो तेव्हा पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचे. आता पारायण देवासमोरच करायचं आहे किंवा हॉलमध्ये करावं का, काय होतं ना, गुरुचरित्र पारायण तुम्ही किचनमध्ये करू का, तर किचनमध्ये वारंवार येणं जाणं होतं, हॉलमध्ये वारंवार येणं जाणं होतं. पण ज्यांचं घर छोटं आहे त्यांना काहीच पर्याय नाही, त्यांनी कुठेतरी ॲडजस्टमेंट करा. आता गुरुचरित्राचं पारायण करताना कडकडीत ब्रह्मचर्य पाळायचं असतं, म्हणजे पाळायचं असतं. असं असतं की घरात बाहेर कोणी मांसाहार करायचं नसतं, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हे नियम जर घरात पाळले जाणार असेल तरच मग तुम्ही म्हणजे पारायण करू शकता. तर बघा, त्याचबरोबर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती त्यांच्यासमोर तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण पूजा मांडणी करणार तेव्हा मी तुम्हाला नक्कीच सांगेन कसं करायचं आहे. तर बघा, जेव्हा दत्त महाराजांचा फोटो तुम्ही देवासमोर ठेवायचा आहे, तिथे तुम्हाला त्यांच्या मूर्तीसमोर बसून तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे आणि ग्रंथ हलवायचा किंवा हलवायचा नाही आहे, कारण जोपर्यंत तुमचं वाचन होत नाही तोपर्यंत ते ग्रंथ तिथेच ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही वाचन करता तेव्हा ग्रंथाच्या खाली केसरी रंगाचं किंवा लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं या रंगाचं वस्त्र तुम्हाला शुद्ध घ्यायचं आहे आणि त्यावर ते तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे. तर त्यावर ते एकदा वाचून झालं की हा ग्रंथ कापडाने झाकून ठेवायचा, म्हणजे जे आपण वाचायला खाली घेणार आहोत वस्त्र, त्या वस्त्राने पुन्हा झाकता येईल असं ते तुम्हाला तेवढं वस्त्र घ्यायचं आहे. तर बघा, तर गुरुचरित्र ग्रंथ वाचताना पहिल्यांदा आपल्याला एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्ष हे दररोज म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर मग आपल्याला अध्यायाला सुरुवात करायची आहे. आता आधी पारायण कधी वाचायचं तर बघा, पारायण ब्रह्ममुहूर्तावर वाचायचं असतं. तुम्ही 3 ते 4 मध्ये वाचू शकता किंवा पहाटे 3 ते दुपारी 4 पर्यंत पारायण करू शकता. आता तुम्हाला कधी कधी असं होतं की आपली ड्युटी असते किंवा ऑफिस वर्किंग वुमन असतात, तर त्यामुळे आपल्याला शक्य होत नाही. तर बघा, तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा करा, पण संध्याकाळी 4 नंतर वाचायचं नाही आणि दुपारी 12 ते 12:30 मध्ये पारायण वाचायचं नसतं, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. मग त्याच्यानंतर तुम्ही करू शकता. आता एका बैठकीतच पारायण करायचं का? जर केंद्रात केला तर बघा, केंद्रात कसं होतं, केंद्रात एका टाइममध्येच तुमचे पारायण म्हणजे जे वाचन आहे ते एका टाइममध्येच होतं. तर तुम्हाला जर घरात करणार असाल तर मग तुम्ही समजा 10:30च्या आरतीनंतर करा किंवा ज्यावेळी तुम्ही करता त्यावेळी तुम्ही एका बैठकीत नाही केला तरी चालेल, पण शक्यतो एका बैठकीत वाचायचा प्रयत्न करा. फक्त 12 ते 12:30 पर्यंत वाचायचं नाही आणि संध्याकाळी 4 नंतर तुम्हाला वाचायचं नाही. तर आता बघा, काही काही जणांना प्रेग्नन्सी आहे, मग जेव्हा प्रेग्नेंट महिला ज्यावेळी तुम्ही पारायण करता तेव्हा तुम्हाला एका बैठकीत होत नाही. तर मग जर समजा प्रेग्नन्सीचा 8वा महिना आहे तर करू शकतो का? जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही नक्कीच पारायण करा, कारण 7 महिन्यानंतर गुरुचरित्राचं पारायण करावं की नाही असं म्हटलं जातं. कारण तो तुम्हाला सांगते, कारण हा अर्थात आपलं पोट वाढलेलं असतं आणि गुरुचरित्र ग्रंथ पठण करायला 2-2.5 तास लागतात, मग एवढं तुम्हाला बसणं शक्य होत नाही ना. म्हणून ज्यांना बसणं शक्य होत नाही त्यांनी मस्त टेबल खुर्ची घ्यावं, त्याच्यावर बसावं, या पद्धतीने सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. पण आता पारायण काळात परान्न वर्ज्य आहे. परान्न म्हणजे काय, दुसरं बाहेरचं खायचं नाही. बिस्किट आता ते खाण्याबद्दल तुम्हाला पण एक सांगते की जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा बघा एक धान्य म्हणजे एक धान्य म्हणजे कसं, एक तर तुम्ही गहू खाऊ शकता किंवा तांदूळ तर तांदूळ खाऊ शकता. तर बघा तुम्हाला सकाळी चपाती खायचं असेल सकाळ संध्याकाळ चपाती खावा, किंवा जर तुम्हाला भात खायचं असेल तर सकाळ संध्याकाळ भात खायचा आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला बाकीचे प्रश्न पडतात की मग भाजी आमटीचं कसं काय, बघा तुम्हाला द्विदल धान्य खायचं नाही म्हणजेच काय डाळी वगैरे खायची नाही, मग तुम्ही भेंडी खाऊ शकता, त्याच्यानंतर तुम्हाला बटाटे खाऊ शकता, दोडकं, भोपळा, भेंडी, फ्लावर, कोबी हे तर खायचंच आहे. त्याचसोबत तुम्हाला डाळी खायचं नाही आहे, कांदा लसूण प्रॉपरली वर्ज्य करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही दूध चपाती खाऊ शकता, दही खाऊ शकता, शेंगदाणे खाऊ शकता, हे तुम्हाला खायचं आहे. तर आता बघा तुम्ही जे खाणार त्याचा नैवेद्य तुम्हाला सकाळ संध्याकाळ भगवंताला दाखवायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा आपण ते पूजेची मांडणी करणार आहे, देवपूजा करणार आहे, तेव्हा तुम्ही जेव्हा जो पण तुम्ही जे प्रसाद ग्रहण करणार आहे किंवा जे तुम्ही जेवण करणार आहे ते तुम्ही सकाळ संध्याकाळी तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. मग आता तुम्हाला प्रत्येक वेळेस गाय मिळणार नाही तर मग तुम्ही ठीक आहे त्यांच्याबद्दल तुम्ही तो नैवेद्य खाऊ शकता. आता मग बघा कधी कधी असं एक एक वेळा प्रश्न पडतो की चॉकलेट खाऊ का, बिस्किट खाऊ का, तर बघा हे तुम्हाला बिलकुल खायचं नाही. 7 दिवस हे तुम्हाला काहीच खायचं नाही. जे मी तुम्हाला सांगितलं की एक धान्य खायचं आहे, द्विदल धान्य खायचं नाही, म्हणजे डाळी वगैरे काही खायचं नाही आहे. तर बघा हे तुम्हाला घ्यायचं आहे. तिसरं म्हणजे तुम्हाला तुमचं अंथरूण सेपरेट करायचं आहे, म्हणजे एक चटई आणि एक चादर तुमचं तुम्हाला अंथरूण वेगळं करायचं आहे आणि तुम्ही जमिनीवर झोपायचं. आता कसं प्रेग्नंट महिला असतात तर त्यांना खाली झोपता वगैरे येत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, एक चटई टाका, त्याच्यावर 3-4 बेडशीट टाका, जे तुम्हाला कम्फर्टेबल होईल ते तुम्ही करू शकता. पण गादी बेडवर असं तुम्हाला झोपायचं नाहीये, तुमचं अंथरूण तुम्हाला सेपरेटच पाहिजे. तर बघा याच प्लस ह्याच्यासोबत तुम्ही डाव्या कुशीवर झोपा. आता खरं तर आपल्याला झोपेत लक्षात येत नाही, पण शक्यतो डाव्या कुशीवर झोपावं, कारण या 7 दिवसांमध्ये दत्त महाराज आपल्याला आशीर्वाद देत असतात. दत्त महाराजांचा आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहत पण नाही. डाव्या कुशीवर झोपायचं तर ठीक आहे, जर मध्येच आपण इकडे तिकडे होतो, पण शक्यतो डाव्या कुशीवर झोपा. आता हे जे नियम आहेत ते बघा. आता दुसरं म्हणजे कसं, आपण आईच्या हातचं खाऊ शकतो, बायकोच्या हातचं खाऊ शकतो, बहिणीच्या हातचं खाऊ शकतो. जर बहिणीचं लग्न झालं असेल तर आपण खायचं नाहीये, कारण हे आपण आपल्याला परान्न म्हणजे परान्न जे आहे ते आपण पाळायचं आहे. आता या पारायणच्या काळात दहाव्याला जाऊ का, लग्नाला जाऊ का, मातीला जाऊ का, तर हे बिलकुल करायचं नाहीये. तुम्हाला पारायण का चालू असताना दहाव्याला बाराव्याला वर्ष श्राद्ध असेल तर तुम्हाला हे जे आहेत कार्यक्रम त्याला कुठल्याच कार्यक्रमाला जायचं नाहीये. तर बघा जर आणि शक्यतो तुम्हाला वेस ओलांडून जायचं नाहीये. त्याचबरोबर आणखी एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे, म्हणजेच कुठला बघा, गुरुचरित्र कालावधीमध्ये म्हणजे ज्यावेळी आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहे त्या कालावधीमध्ये दाढी करणं किंवा म्हणजे एखादा पुरुष जर करत असेल गुरुचरित्राचं पारायण तर त्यांनी दाढी करणं टाळायचं आहे. आणि जे कट म्हणजे जे महिला करणार तर त्यांनी पण आयब्रो करणं किंवा केस कटिंग करणं हे टाळायचं आहे. त्याचसोबत नखं कापणं हे सुद्धा टाळायचं आहे. तर बघा त्याचसोबत तुम्हाला म्हटलं की एक धान्य खायचं आहे. तर आता त्याचबरोबर गुरुचरित्र वाचताना तुम्हाला जसं मी सांगितलं की कुठे पण बाहेरच्या ठिकाणी जायचं नाही, वेस ओलांडायची नाही आहे. आता घरात चुकून विटाळ आला, आता अर्थात मी पारायणला बसले पण माझ्या मुलीला किंवा माझ्या सोनेला मासिक धर्माला तर काय करायचं असा प्रश्न पडतो काही काहींना. तर काय सांगायचं की त्यांना सांगायचं की 4 दिवस त्याच खोलीत बस किंवा इकडे तिकडे जिथे तुम्ही पारायण करणार आहात, जिथे पारायण करायला बसणार आहात तिथे तिला येऊ द्यायचं नाही. आणि वारंवार गोमूत्र शिंपडायचं. अगदी तुमच्या घरात मासिक धर्म असो किंवा नसो, वारंवार घरात गोमूत्र शिंपडायचं आणि ते तुम्ही आवर्जून पाळायचं. अजून एक महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्य, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की ब्रह्मचर्य हे कडकडीत पाळायचे, तर तुम्हाला आता ते तुम्हाला पाळायचे. तर बघा आता गुरुचरित्र पारायण किंवा अध्याय कसे वाचायचे. आता पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 9 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, म्हणजे बघा ज्यावेळी आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत त्यावेळी अध्याय वाचायचे, पण ठराविक अध्याय एका दिवशी, ठराविक अध्याय दुसऱ्या दिवशी. तर ते कसे आणि ते कोणते ते बघूया. तर बघा पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे, चौथ्या दिवशी 30 ते 35व्या अध्याय वाचायचे आणि पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी म्हणजे 43 ते 53 या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. आता बघा हे असं क्रमशः वाचायचं आहे, ह्याच्यामध्ये खंड पडू द्यायचं नाही आहे. तर बघा आतासाठी तर फक्त इतकंच. गुरुचरित्र एकदम अलौकिक ग्रंथ आहे, आयुष्याचं सोनं करणार आहे. मी तुम्हाला सांगते ना, आपल्या पत्रिकेमध्ये किती राहू केतू शनी दोष असेल, पण ज्या ज्या घरात जो जो व्यक्ती, जो स्वामी भक्त, जो दत्तभक्त गुरुचरित्राचं पारायण करतो त्याला आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही आणि हे अलौकिक सत्य आहे आणि याचे अनुभव असंख्य स्वामी भक्तांनी घेतले आहेत. आणि माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या घरात एक तरी गुरुचरित्राचं पारायण करावं. आता बघा जर तुम्ही दुसऱ्यांचा ग्रंथ आणून वाचणार असाल तर ते सुद्धा चालेल, कारण कसं आहे प्रत्येकाकडे ग्रंथ नाही आहे, तर शक्यतो तुम्ही ग्रंथ विकत घ्या, तुम्ही त्याचं पारायण करा आणि नक्कीच त्याचा अनुभव तुम्हाला सुद्धा नक्कीच येईल. तर बघा जर तुम्ही दुसऱ्या म्हणजे एखाद्याकडून ग्रंथ आणून त्याचं वाचन करणार असाल तर बघा तो ग्रंथ परत देताना तुम्हाला त्याच्यासोबत श्रीफळ द्यायचं, श्रीफळ आणि पानाचा विडा त्या पोथीसोबत तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा कोण कोण ह्यावेळी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला काय अनुभवलं ते पण शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.